असाध्य ते साध्य करिता सायास, कारण जिद्द, आत्मविश्वास आणि अभ्यास. बऱ्याच स्त्रियांनी आज आपले अस्तित्व तयार केले आहे, परंतु त्यातही काही स्त्रियांनी स्वतःच्या शारीरिक प्रतिकूलतेवर मात करत अगदी मोठ्या पदापर्यंत त्या स्त्रिया गेलेल्या आहेत आणि आपल्या कर्तृत्वाने त्यांनी समाजाला आपली दखल घेणे भाग पाडले आहे. नमस्कार, सिटी न्यूजमध्ये मी रोहिणी तुमचे सर्वांचे स्वागत करते. जागतिक महिला दिनानिमित्त आपण आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रियांची ओळख करून घेतली, परंतु आज आपल्या अतिथी अत्यंत खास आहेत आणि त्याचे कारण तुम्हाला त्यांच्याशी संवाद साधताना समजूनच येईल. मॅडमचे कर्तृत्व हे नक्कीच प्रेरणादायी आहे आणि त्यांच्याशी बोलताना आपल्याला याची प्रचिती नक्कीच येईल. मॅडम, सिटी न्यूजमध्ये मी आपले स्वागत करते. नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. लहानपणापासून आतापर्यंतचा शैक्षणिक प्रवास आणि तुमचं कौटुंबिक लाईफ याबद्दल जरा सांगा.
अच्छा. हं. ओके. प्रथमतः मी आपले खूप आभार मानते, की तुम्ही मला इथं आमंत्रण दिलं आणि मी संवाद साधू शकते तुमच्याशी महिला दिनाच्या निमित्तानं. अ, सगळ्या महिलांना, जगातील सगळ्या महिलांना, त्याचप्रमाणे पुरुषांना मी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
ओके
पुरुषांना याकरिता की फक्त महिला दिन, महिला जागृती इतकी जित जितकी महत्त्वाची आहे, तित तितकीच पुरुष जागृती सुद्धा महत्त्वाची आहे. माझी आई अ, जेव्हा पण माझ्याशी बोलत असते, जेव्हा पण मी म्हणते की आपण महिला सक्षमीकरणावर काम करूया, ती म्हणते हो करूया, महिला सक्षमीकरणावर डेफिनेटली करूया, पण पुरुष जागृतीवरही करूया. म्हणून मी पुरुषांनाही महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
ओके
तर हा, माझ्या शैक्षणिक प्रवासाबद्दल सांगायचं तर अ, माझं पहिली ते दहावीचं शिक्षण केशवराज विद्यालय लातूर इथं क- अ, पूर्ण झालं.
ओके
त्यानंतर अकरावी बारावी मी सायन्समधून केलं आणि मग नंतर बी ए फर्ग्युसन कॉलेज.
ओके
तर याबद्दलचे काही पॅरामीटर्स सांगायचे तर पहिली ते दहावीमध्ये म्हणजे अभ्यासामध्ये मी एकदम सिन्सिअर होते, कारण अ, घरामध्ये शैक्षणिक पार्श्वभूमी होतीच.
ओके हां.
माझ्या तिन्ही बहिणी माझ्यापेक्षा खूप मोठ्या आहेत, तर त्या चांगल्या फील्ड्समध्ये अ, त्यांचं सिलेक्शन होऊन गेलेलं. एक डॉक्टर आहे, एक इंजिनियर आहे, एकीने फार्मसी केलेलं आहे.
ओके ओके ओके
तर त्यांचा प्रवास मी पाहत होते, त्यांच्याबद्दलची शिक्षणाची जी तळमळ आहे आई-वडिलांची ती मी पाहत होते. त्यामुळे ते आपसुकच माझ्यामध्ये येऊन गेलं की हो, आपल्याला अभ्यास करायचा आणि पुढे जायचंय. तर पहिली ते दहावी माझं माझा जो परफॉर्मन्स होता तो मी क्लासमध्ये पहिली किंवा दुसरी असायचेच.
हां. अच्छा.
मी अ, खेळामध्ये नव्हते किंवा अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये नव्हते, पण मी फक्त वाचन आणि अभ्यास या दो दोन गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवायचे.
हां. ओके.
म्हणजे अ, परीक्षा जवळ आली की अभ्यास करणं आलंच, पण इतर वेळामध्ये मी खूप वाचन करायचे.
हां.
म्हणजे मी अनेक कादंबऱ्या माझ्या पहिली ते दहावीच्या काळामध्ये वाचल्या.
ओके.
त्या काळामध्ये मला आयसाईटचा काहीही इश्यू नव्हता.
ओके.
हा, हो हो.
मग हे नंतर झालं का? अच्छा.
तर अकरावी बारावी मध्ये मी सायन्स घेतलं. लातूर पॅटर्न प्रमाणे मलाही इंजिनिअरिंगला जायचं होतं, पण किंचितसा डोळ्यांचा त्रास जाणवायला लागला.
ओके. हां.
तेव्हा माझे मामा सतीश पाटील, ते स्टेट जीएसटी मध्ये काम करतात, त्यांनी मला सजेस्ट केलं, कन्व्हिन्स केलं रादर, की आपण आर्ट्सला ऍडमिशन घेऊया आणि युपीएससीची प्रिपरेशन तू कर.
हां. ओके. हां. ओके.
मला डेफिनेटली युपीएससी करायचं होतं, पण असं की इंजिनिअरिंग करून करूया, कारण मग काहीतरी स्ट्रॉंग प्लॅन बी राहील असं मला वाटायचं.
अच्छा. ओके. ओके. हां.
पण सर्कमस्टन्सेस असे आले की म्हणजे डोळ्यांचा प्रॉब्लेम लक्षात घेता, म्हणजे किंचितच प्रॉब्लेम होता, पण मामांचं असं होतं की नाही, डोळ्यावर स्ट्रेस वाढेल, सो आपण आर्ट्सलाच घेऊया ऍडमिशन.
Okay, okay.
तर माझ्या सगळ्या बहिणी, माझी सगळी फॅमिली सायन्स बॅकग्राऊंडमध्ये शिकली आणि मी आर्ट्सला ऍडमिशन घेतली.
ओके.
आणि लातूर पॅटर्नमध्ये आर्ट्सला खूप टॅबू आहे, खूप कमी समजलं जातं. सो मला थोडंसं वाईट वाटायचं.
हां.
पण आज जेव्हा मी मागं वळून बघते, स्वतःला खूप फॉर्च्युनेट समजते की मी आर्ट्समध्ये शिक्षण घेतलं.
अच्छा. ओके. ओके.
कारण आर्ट्स जे तुम्हाला विचारांच्या कक्षा रुंदवायला मदत करतं, कदाचित सायन्स नाही करू शकणार.
मदत करतो. ओके, ओके. अच्छा.
म्हणजे करू शकेल, पण त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या दृष्टीने वेगवेगळा अभ्यास करून स्पेशल एफर्ट्स घ्यायला लागतील.
ओके.
पण आर्ट्स इन इटसेल्फ असं आहे ना की तुम्ही सोशॉलॉजी, पॉलिटिकल सायन्स, हिस्ट्री असे अनेक विषय वाचत असता, समाज समजून घेत असता आणि तुमचं कामच असतं की तुम्ही सतत विचार करा.
ओके. हां.
तर हो, तर असं म्हणजे ते होतं.
बुद्धीच्या कक्षा पण तुमच्या रुंदावतात वाचनाने. ओके.
मग मी फर्ग्युसन कॉलेजला असताना मात्र तो कठीण टाइम होता. म्हणजे मी जे इमॅजिन केलं तसं तिथं काहीच नव्हतं.
ओके. ओके.
मला असं वाटलं की फर्ग्युसन कॉलेज म्हणजे एकदम मस्त असे प्रोफेसर्स जे डेली इंटरॅक्ट करतात, असे खूप मुलं मुली आणि असं खूप सिन्सिअर डिस्कशन पण होतील आणि तेवढीच मौज मजा असेल.
हां, हां, हां.
पण कदाचित तो एक हा म्हणजे रुरल अर्बन गॅप म्हणता येईल.
अपेक्षाभंग झाला तुमचा. ओके.
मी तिथे गेले, माझं राहणीमान मे बी गावाकडचं असेल, मी लातूरवरनं गेले होते, मी मिक्स नाही होऊ शकले त्या लोकांमध्ये.
हां. ओके.
हा, तर ते अकोमोडेट होणं जे असतं कॉलेज लाईफमध्ये ते नाही झालं.
ओके.
तर माझा स्ट्रेस मग वाढायला लागला, इव्हन इतक्या लेवलपर्यंत की मला कॉम्प्लेक्स आला की आपल्याला फ्रेंड्सच नाही होऊ शकत कदाचित.
ओ
लोक मला लांबून हाय हॅलो करायचे, ते मला नोटीस नाही व्हायचं. मग त्यांना असं रूड वगैरे वाटत असेल, I don't know, पण ती तो टाइम डिफिकल्ट होता डेफिनेटली.
ओके. अच्छा. मग हे स्वीकारलं कसं तुम्ही? असं हे काठिण्य जे आहे?
हा, म्हणजे अचानक गेली नव्हती, माझी साईड व्यवस्थित होती ग्रॅज्युएशनमध्ये.
ओके.
म्हणलं ना काहीतरी रुरल अर्बन गॅप असेल किंवा माहिती नाही का मलाच टॅबू असतील, I don't know, पण तो टाइम खूप टफ होता.
हां. ओके.
मग मी असं ठरवलं ग्रॅज्युएशन होता होता की ठीक आहे, आपल्याला फ्रेंड्स नाही होऊ शकत, आपल्या म्हणजे आपल्या वाट्याला ती मौज मजा नाहीये जी कॉलेज लाईफमध्ये असायला हवी, पण ठीक आहे, आपण एकट्याने एन्जॉय करूया.
ओके.
मग मी रायटिंग करायला लागले.
अच्छा.
तर रिफ्लेक्सिव्ह रायटिंग जे आपण म्हणतो, स्वतः स्वतःजवळ व्यक्त होणं, ते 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 तेव्हाच मी करायला लागले.
ओके. Okay, okay, okay.
आणि नंतर युपीएससी पण अभ्यास करायचाच होता, इतका मोठा अभ्यास होता, तो स्टार्ट केला.
हां.
पण प्रॉब्लेम असा झाला की दोन हजार पंधरा ते अठरा हा जो टाइम होता बी ए नंतरचा, त्या काळात माझी रॅपिडली आयसाईट कमी झाली.
हां. ओके.
मे बी तो स्ट्रेस असेल, काही असेल, I don't know, पण मग खूप कठीण होता तो टाइम.
हां.
म्हणजे घरच्यांचं असं होतं की ठीक आहे आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स घेऊ, त्यात पण माझा खूप वेळ जायचा. प्लस असं वाटायचं की इतकी लोक इतका अभ्यास करतात युपीएससीचा, I I T I I M competition प्रचंड आहे आणि अशा वेळी जर माझा रिडिंग स्पीड कमी होतो, म्हणजे त्या काळात असं झालं की मी वाचते पण एक पेज वाचायला तीस मिनिटं लागतोय, चाळीस मिनिटं लागतोय.
okay. हां.
मी विचार करायचे अरे सतरा विषय की काहीतरी पन्नास साठ पुस्तकं, असं काहीतरी तीस पन्नास हजार पेजेस इतके वाचायचे आणि मी तीस मिनिटाला एक पेज वाचत असेल तर कधी होणार आहे सगळं.
हां. ओके. कसं होणार? ओके.
त्या विचारांनीच माझी घालमेल वाढायची, स्ट्रेस वाढायचा आणि त्याच काळात मग आयसाईट पण रॅपिडली कमी होत गेली.
मग यातून बाहेर कसं आलात तुम्ही?
तो टाइम खूप टफ होता. मला टेक्नॉलॉजी माहिती नव्हती, कारण मी नॉर्मल स्कूलिंग, नॉर्मल कॉलेज सगळं माझं झालं होतं. तर टेक्नॉलॉजी शिकायची होती, पण त्यासाठी जे जे पण मार्ग होते पुण्यामध्ये, जे पण अवेलेबल गायडन्स होतं ते पुरेसं नव्हतं किंवा मला तिथपर्यंत पोहोचता नाही आलं कदाचित.
हां. ओके. अच्छा.
त्यामुळे तो खूप टफ टाइम होता. दोन हजार सतराचं वर्ष स्पेशली माझ्यासाठी प्रचंड कठीण होतं. मला डिप्रेशन आलेलं अगदी, मी डेली रडायची. म्हणजे असं व्हायचं सकाळी उठते, एक्सरसाइज करते, थोडंसं गीतेचं वाचन करते, तोपर्यंत थोडंसं थोडंसं पॉझिटिव्ह वाढ वाटतंय, मी तो फुगा फुगवतीये पॉझिटिव्हिटीचा, दुपारी तो फुटायचा आणि मी रडायला लागायची.
हां. हां. ओके.
तर अशा परिस्थितीमध्ये अजून एक गोष्ट अशी झाली की तो एक टाइम होता जेव्हा माझी डिपेंडन्सी वाढली, म्हणजे तोपर्यंत मी रस्त्यावर फिरणं वगैरे सगळ्या गोष्टी करू शकायचे.
हां.
पण दोन हजार सतरामध्ये असं झालं, मला लक्षात आलं की नाही करतात आपल्याला रोड क्रॉस एकटीला, प्रॉब्लेम होतोय किंवा वाचताना पण आता नाहीच जमत आहे, अर्धा तास काय एक तास हा वगैरे लागतोय, मी जे लिहिते ते मला स्वतःलाच वाचता येत नाहीये, असं सगळं.
ओके. मग मदत लागते कुणाची. ओके. ओके.
तर मग त्या काळामध्ये कुणीतरी मला सजेस्ट केलं विपश्यनेला जा. प्लस नोआल हरारी जे आहेत आजचे जगातले सगळ्यात मोठे रायटर, त्यांचा मी एक व्हिडिओ बघितला होता की ते डेली विपश्यना करतात.
ओके. हां.
सो मी जानेवारी दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदा विपश्यनेचा कोर्स केला and I can proudly say की Vipassana is the idea that changed my life.
Okay.
त्यांनी मला सगळं काही शिकवलं, म्हणजे आहे त्या परिस्थितीला ऍक्सेप्ट करणं, त्या परिस्थितीतून स्वतःला इम्प्रूव्ह करत पुढे घेऊन जाणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या विपश्यनेमुळे मी शिकले.
ओके. ओके.
दोन हजार अठरामध्ये मी विपश्यनेचा कोर्स केला.
ओके.
मी मावशीच्या घरी शिफ्ट झाले. घरात खूप छान वातावरण होतं, माझे भाऊ माझी काळजी घ्यायला होते, मावशी होती.
हं, हं.
सो एका रिलॅक्स छान वातावरणामध्ये मी पुन्हा जोमाने अभ्यास सुरू केला. तर पहिले तीन वर्षही मी करत होते, पण या सगळ्या चॅलेंजेसमध्ये तितका अभ्यास होत नव्हता. दोन हजार अठराच्या नंतर मात्र मी टेक्नॉलॉजी शिकून घेतली. फर्ग्युसन कॉलेजच्या एका सरांनी मला बेसिक नॉलेज दिलं आणि मग टायपिंग स्पीड इम्प्रूव्ह केली, लॅपटॉपवर म्हणजे सगळं स्क्रीन रिडिंग सॉफ्टवेअरच्या साह्याने मी रीड करायला शिकली आणि त्या पद्धतीने मी माझा अभ्यास पुढे चार वर्ष केला आणि मग दोन हजार वीसच्या अटेम्प्टला मी म्हणजे सक्सेसफुल झाले.
ओके. ओके.
याबद्दल सांगायचं तर एक साथी नावाचा ग्रुप होता फर्ग्युसन कॉलेजचा, त्यांनी मला खूप मदत केली.
ओके.
पंधरा वीस मुलं असतील ते माझ्यासाठी क्वेश्चन पेपर रीड करणं, मी सांगितलेली उत्तरं लिहिणं, ती तपासून देणं, असं सगळं काम ते करायचं.
अच्छा. हां.
सो म्हणजे अनेक लोकांनी अनेक पद्धतीने अनेक कॉन्ट्रीब्युशन दिली आणि तेव्हा मी इथपर्यंत पोहोचू शकले.
खूप छान. अच्छा. Okay, okay. आत्ता तुम्हाला कसं वाटतंय ह्या पदावर असताना? तर तुमचे सहकारी जे आहेत, यांचं तुम्हाला सहकार्य कसं लाभतं?
तर मला आत्ता पोस्टवर आहे तर कसं वाटतं या प्रश्नाचं उत्तर देताना मला सांगायला आवडेल की मला खूप अकाउंटेबल वाटतं. म्हणजे असं आहे की माझ्या या यशामध्ये खूप लोकांनी खूप एफर्ट्स घेतलेत.
ओके. अच्छा.
म्हणजे माझे पेरेंट्स तर आहेत, पण तितकेच म्हणजे जे मी आधी सांगितलं मला मित्रमैत्रिणींची कमी होती, पण इव्हेंच्युअली मला खूप फ्रेंड्स मिळाले, या साथीच्या ग्रुपच्या माध्यमातून अनेक फ्रेंड्स मिळाले, तर त्यांनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतले.
अच्छा.
तर असं वाटतं ना की एकटीचं नाहीये माझं यश, तर मग ज्या पण जबाबदाऱ्या आहेत त्या मी खूप डेडिकेशननी निभावल्या पाहिजेत.
अच्छा. अच्छा. हं.
कारण ते जर मी निभावू शकत नसेल तर तो इनजस्टिस त्या पदासोबतच नाही तर या लोकांसोबत ज्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलंय.
ओके.
तर तस तशी जबाबदारीची जाणीव मनामध्ये सतत राहते आणि असं वाटतं की आपण चांगलं केलं पाहिजे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट सहकाऱ्यांचा प्रतिसाद, तर मला असं वाटतं की जी डिसॅबिलिटीची जी गोष्ट आहे ती त्या चष्म्यातून बघायला मला नाही आवडत.
हां.
असं काहीतरी डिसॅबिलिटी म्हणजे खूप त्रास आहे, हा एक प्रॉब्लेम आहे आणि त्याचं काहीतरी सोल्युशन आहे प्रत्येक ठिकाणी.
ओके.
म्हणजे आता एक प्रॉब्लेम घेऊया की मला फाईल्स वाचायला प्रॉब्लेम होतोय, म्हणजे हार्ड कॉपी फाईल, पण मला सगळ्या गोष्टी सॉफ्ट कॉपीमध्ये म्हणजे सांगू शकते ना माझ्या सहकाऱ्यांना की तुम्ही सॉफ्ट कॉपी पाठवा, मी तसं वाचन करते, तिथं ते सोल्युशन आहे.
ओके. हां. हां. ओके. हां, हां.
कदाचित मला उठून प्रत्येकाच्या डेस्कवर जाऊन पाहता नाही येत की अच्छा ते काय करतायत, पण मी सगळ्या ऑफिसमध्ये इंटरकॉम लावून घेतलंय की अर्धा अर्धा तासाला मी फॉलोअप घेऊ शकते.
ओके. अच्छा.
तर ज्या पण माझ्या कन्सर्न प्रॉब्लेम्स आहेत त्यांना कन्सर्न सोल्युशन्स पण आहेत.
हां. आहे.
सो त्याला असं फार वेगळ्या पद्धतीने बघण्याची गरज नाही.
हे सोल्युशन तुमचे तुम्ही शोधलेत का?
हा, म्हणजे ते नॅचरलीच येऊन जातील. म्हणजे मला मी जसं सांगितलं मगाशी की एक्सप्रेस व्हायला कोणी मिळत नव्हतं, तर मी रिफ्लेक्सिव्ह रायटिंग, स्वतः रायटिंग करायला लागले.
ओके. हां. ओके.
तर जर तुम्ही फ्लेक्झिबल असाल आयुष्यामध्ये आणि तुम्हाला पुढे जायचंय तर तुमचं सबकॉन्शियस माइंड, तुमचे इन्स्टिंक्ट तुम्हाला आन्सर देऊन टाकतील.
हां. ओके.
फक्त Condition is की don't create self created challenges.
Okay.
म्हणजे कसे की मला स्ट्रेस येतोय, मला लोक असं म्हणतायत, असं जे आहे स्ट्रेस, Distraction किंवा व्हिक्टिमाइज करणं गोष्टी, हे Self created challenges आहेत, हे आपण नाही करावे.
Okay. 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 Okay.
खरी चॅलेंजेस कुठली? फायनान्शियल चॅलेंज येते का, सोशल चॅलेंज आहे का, हे खरे चॅलेंजेस आहेत.
Okay.
जर तुम्ही सेल्फ क्रिएटेड चॅलेंजेसमध्ये एनर्जी नाही घातली तर डेफिनेटली तुम्हाला जे खरे चॅलेंजेस आहेत त्यांना डील करण्यासाठी खूप एनर्जी सेव्ह होते.
Okay. हां. ओके. ओके. आजची महिला खरंच सक्षम आहे का? किंवा नसेल तुमच्या व्ह्यूजमधून, तर तिने स्वतःत काय बदल केले पाहिजेत?
आजची महिला सक्षम आहे का?
या गोष्टीबद्दल अनेक रिसर्च सुरू असतील, पीएचडी सुरू असेल, सो खूप मोठा टॉपिक आहे.
ओके. हां.
पण मला सांग म्हणजे सांगावंसं वाटतंय की हां, म्हणजे आपण प्रोग्रेस करतोय डेफिनेटली.
ओके.
जितके दोनशे वर्षापूर्वीची महिला जे फेस करत असेल, कदाचित आजची महिला ती नाही फेस करत.
ओके.
पण there is always scope for improvement. म्हणजे जरी वर वरवर पाहता एक आभासी सक्षमीकरण वाटलं लोकांना, म्हणजे तरी ते खरं सक्षमीकरण नाहीये.
ओके. हां.
म्हणजे कसं, महिलांना तेहतीस टक्के रिझर्वेशन आहे, पॉलिटिक्समध्ये महिला आहेत, पण एक सरपंच महिला खरंच ती तिचं राजकीय स्वातंत्र्य अनुभवतीये का?
ओके. ओके. हां.
नाही.
बरोबर.
तिच्या घरामधले पुरुष, तिच्या गावातले कर्ते पुरुष तिच्या नावाने सगळं स्वातंत्र्य अनुभवतायत.
हां. कारभार करतात.
तर या स्वातंत्र्याला आपण खरं सक्षमीकरण नाही म्हणू शकत.
ओके. नाही
ती एक पाऊल पुढे आली आहे, पण ती इतकी सक्षम नाही झाली की ती त्या स्वातंत्र्याचा अधिकारवाणीने उपयोग करू शकते.
करू शकेल. ओके.
किंवा एक महिला फायनान्शियल इंडिपेंडंट झाली आहे, पण जर तिचा पती तिचं पूर्ण एटीएम कार्ड कंट्रोल करतोय, तर ती फायनान्शियली इंडिपेंडंट आहे का?
ओके. नाही.
नाही, असं मला वाटतं की हा, तर ते आभासी आहे, म्हणजे की हा आम्ही सक्षम झालोय, पण आम्ही निर्णय क्षमतेमध्ये सक्षम जोपर्यंत नाही होणार तोपर्यंत ते खरं सक्षमीकरण नसेल.
मग ते सक्षमीकरण कुठे गेलं? ओके.
म्हणजे आपल्या करिअरचे डिसिजन्स, आयुष्यातले इतर डिसिजन जोपर्यंत स्वतःला घेता येत नाही आणि ऑन अदर पार्ट समोरचा व्यक्ती, फॅमिली, समाज त्या गोष्टींचा रिस्पेक्ट नाही करत, तोपर्यंत ते खरं सक्षमीकरण नाही होणार.
हां. ओके. ओके. नाही करत. ओके.
म्हणजे एक महिला आर्मीमध्ये जाऊ इच्छिते तर तिच्या त्या मताला खूप विरोध होऊ शकतो.
ओके.
तर इथं तिने निर्णय क्षमतेचं स्वातंत्र्य अनुभवण्याचा प्रयत्न केलाय, पण समाजाने त्याचा रिस्पेक्ट नाही केलाय.
हां. नाही केलं.
तर जेव्हा हे बोथ साईडने आपण पुढे जाऊ तेव्हा ते सक्षमीकरणाच्या रस्त्यावर आपण पुढे जातोय असं खऱ्याने म्हणता येईल.
ओके. आजच्या मुलींना तुम्ही ह्या शिक्षणासंदर्भात काय सांगाल?
एकतर मुलींचा फिजिकल फिटनेस खूप महत्वाचा आहे, कारण जी वीक अशी आयडेंटिटी क्रिएट केली आहे, म्हणजे आपण जे पण बॉलिवूड मूवी लहानपणी बघितलंय त्यात ती मुलगी घाबरलेली असते, हिरो येतो असा फायटिंग करतो आणि मग ती अशी की हा म्हणजे खुश होते किंवा ती सेव्ह होते असं.
ओके. हां. हां. ओके. हां.
तर मला असं वाटतं की ही जी वीक इमेज क्रिएट केली आहे याच्यासाठी मुलींनी स्वतःचा फिजिकल फिटनेस खूप चांगल्याने ठेवायला हवा.
हां. महत्वाचं आहे.
हा, त्याच्यानंतर सेल्फ डिफेन्स टेक्निक्स तर ह्या स्कूल लेवलपासूनच मुलींमध्ये विकसित झाल्या पाहिजेत.
ओके. ओके.
आणि हे तर ठीक आहे फिजिकल फिटनेसच्या गोष्टी, पण प्लस तुमचं जे डिसिजन मेकिंग फ्रीडम जे मगाशी पण म्हणाले मी, ते खूप वाढलं पाहिजे.
हां. ओके.
त्यासाठी मुलींनी वाचन करावं, वेगवेगळ्या विचारांना इंट्रोड्यूस व्हावं आणि पुढे जावं. पण तितकीच सोसायटी किंवा स्पेशली पेरेंट्स, सोसायटीपेक्षा जास्त फॅमिलीची खूप रिस्पॉन्सिबिलिटी येते की त्यांनी ते फ्रीडम दिलं पाहिजे, तो ट्रस्ट दाखवला पाहिजे.
मुभा देत नाहीत. हो. ओके.
म्हणजे मला माझी फॅमिलीमध्ये गोष्टी आठवतात की आम्हाला कधी अशा पद्धतीची बंधनं नाही घातली माझ्या पेरेंट्सनी.
ओके.
त्यांचं नेहमी तीन प्रिन्सिपल्सवर फोकस होता की फ्रीडम असलं पाहिजे, ट्रस्ट दाखवला पाहिजे मुलांवर आणि संवाद असला पाहिजे.
हं. ओके.
कारण जेव्हा तुम्ही फ्रीडम देता तेव्हा ती मुलं स्वतःच्या विचारांना ग्रो करतात, मुलं असतील मुली असतील, स्पेशली मुली.
ओके. बरोबर. ओके.
दुसरी गोष्ट म्हणजे जे तेव्हा जेव्हा तुम्ही त्यांच्यावर ट्रस्ट दाखवता, त्या ट्रस्टचा एक वेगळं म्हणजे अकाउंटेबिलिटी कॅरी करतात की माझ्या आई वडिलांचा एवढा विश्वास आहे माझ्यावर, सो मी चांगलंच काम करेन.
हं. Okay. Okay. Okay.
जेव्हा तुम्ही सतत डाऊट करता तर मुलींना असं वाटेल की काय तसंही हे मला म्हणजे काही हे नाही करत, कन्सिडर नाही करत किंवा माझ्यावर विश्वास नाही दाखवत, तर हा तर मग मी कशाला करू ना गोष्टी.
Okay. Confidence down पण होतो. ओके.
तर तो ट्रस्ट असला पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, संवाद असला पाहिजे.
ओके.
त्या संवादातून तुमचं मुलींशी म्हणजे जे पण नातेवाईक आहेत, जे पण नाते आहेत, बहीण भाऊ असेल, मित्रमैत्रीण असेल, आई मुलगी, वडील मुलगी, ह्या प्रत्येक नात्यामध्ये, पती पत्नी या नात्यामध्ये संवादानेच तो ट्रस्ट खूप चांगला आणि स्ट्रेंथन होऊ शकतो.
हं. क्लोजनेस पाहिजे. महत्वाचं आहे. ओके.
तर मला असं वाटतं ह्या तीन गोष्टींवर फोकस केला पाहिजे.
ओके. आता आज तुम्ही जिथे आहात, तिथून तुमचं भविष्य तुम्ही कसं बघता?
म्हणजे कसं आहे, म्हणजे हा प्रश्न मला बऱ्याचदा विचारला जातो आणि मला माझ्या <laughs> युपीएससीचा प्रवास आठवतो तेव्हा मी खूप छान व्हिज्युअलाइज करायचे की मी I A S बनेन आणि अशा म्हणजे जे नीडी पीपल आहेत त्यांच्यासाठी खूप काम करेन आणि त्यांच्या डोळ्यातलं सॅटिस्फॅक्शन हा ultimate source of my motivation असेल.
ओके. हां. ओके.
तर ते होतं. आजही ऑब्व्हियसली आज मी त्या पदावर काम करते, तर ते करत असताना मला सतत एकच म्हणजे काळजी असते किंवा एक माझं मोटिवेशन असते की ज्यांना पण मी अकाउंटेबल आहे, ज्यांच्यासाठी मी काम करते, सपोज आता छोटे मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यांचे जीएसटी रिलेटेड गोष्टी आहेत, त्यांच्यासाठी काम करते, तर ॲटमोस्ट डेडिकेशननी, अकाउंटेबिलिटीनी मला काम करता यावं.
ओके. हां. हां. ओके.
पण इथे असं आहे की मला ऑब्जेक्टिव्ह राहायला हवं. जे इव्हेड करतात टॅक्सेस त्यांच्या अगेन्स्ट मला स्ट्रॉंग ऍक्शन घेता यावी, मी तिथे कणखर भूमिका बजावावी.
येस. घ्यायला लागतं.
जिथे टॅक्स पेअर राईट आहेत, म्हणजे जे बिझनेस पर्सन आहेत त्यांची बाजू बरोबर आहे, त्यांच्या त्यावेळी मी त्यांच्या साईडनी उभं राहिलं पाहिजे, कायद्यांची तशा पद्धतीने अंमलबजावणी मी केली पाहिजे.
हां. हं. हं. ओके.
तर या गोष्टी तर आहेतच. त्याचबरोबर मला प्रशासन या विषयावर अनुभवातून आलेलं जे शिक्षण आहे त्यातून त्या त्याबद्दलचं लिखाण करायला आवडेल, जेणेकरून आपली जी प्रशासकीय संस्कृती आहे ती मला चांगल्याने समजेल आणि प्रशासकीय संस्कृतीमध्ये माझ्या परीने, माझ्या कॅपॅसिटीमध्ये काही बदल सजेस्ट करता येत असतील तर ते एक्सप्रेशन करायला एक चांगलं ग्राउंड मिळेल.
हं. ओके. हां. बघितलं आपण, ह्याला म्हणायचा आत्मविश्वास. एक स्त्री काय करू शकते हे उदाहरण आपल्याकडं आपल्यासमोर आहे Pooja Kadam मॅडमचं. त्यांनी जो संदेश दिलाय आज त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या कामातनं, तो आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.